आज आहे दुसरा दिवस. आज आता बाप्पा तर घरी आलेत. हा एक आपला पारोशा उर्फ
पारोशा.
143.
तुम्हाला नाव तर दिसत असेल, नैतिक
नैतिक 1
नैतिक 143.
143 आणि हा श्रेयस. हे काल रात्री आलेले आहेत. लेट आरामात तुम्हाला तर रात्री दाखवलेलं झोपत्या वेळी.
नवडीकर म्हातारे आलेले आहेत.
जोक तुम्हाला सांगितलं असं पण जाऊ दे, इज्जत जाईल त्याची.
जोक आहे ना ह्यांचा, गाडीमध्ये मोठे मोठे जोक्स झालेले आहेत. ते ते आम्ही पर्सनल आहे थोडा, ते सांगणार नाही. बस अजून काय नाही. बाप्पा दाखवतो तुम्हाला.
काल त्याची मैत्रीण ट्रेन मध्ये आली.
अरे नाही, आता नको दाखव.
ए ना, आता नाही, नंतर दाखवायचा.
डायरेक्ट डायरेक्ट असं दाखव.
आपला ब्लॉग नंतर जाणार आहे खूप टायमाने.
अरे नाही, अरे माहिती आहे तरी पण डायरेक्ट दाखव गणपती बसले.
ए, भाईची मैत्रीण आली ट्रेन मध्ये.
बोल.
कोणाची?
भाईची.
माझी मैत्रीण बित्रीण नाही बाबा.
ओ
ट्रेन मध्ये होते ना, असं वाटलं
बाय
श्रेयस भाई चमक रहे थे मालूम है क्या?
श्रेयस भाई चमक रे ते.
तुझ्यासोबतच होते.
नाही, पुढच्या डब्यात होते. श्रेयस ए, माझी मैत्रीण आली.
नशीब वैताग.
ब्लॉग मध्ये
बोल ना आता.
हे आकट करा.
इंटरेस्ट गेला.
ब्लॉग मध्ये जाईल.
आणि सॉरी, नमस्कार. जर दुसरा असेल तर
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तू सर्वेश्वर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
खुर्चीकडा
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
आम्ही मोदक बनवतात, म्हणजे मी नाही बनवत आहे, सायला बनवते. बघा सायला इथं बघ,
डिस्टर्ब नको करू.
स्पेशल मोदक. आणि मम्मी पण बनवते, श्रेयस पण बनवत आहे आता.
मी नाही म्हणत, मला नाही, मला सारंग भरता नाही येतो.
हा सारंग भरता नाही बघा. यातला बघा, 1 2 3 4 हे मी बनवलेत.
अपना
काही म्हणजे बोलायचा एवढा खोटा नाही बोलायचा असतो.
मग सायलाचा पहिला मोदक बनतोय. मग मी पहिला 4 मोदक मी बनवले. हा बघा याचा मोदक बघा,
अजून एक मोदक बनवून दाखव, चल तुझा ब्लॉग काढतो.
माझं मोदक नाही बरोबर बनत आहेत पाहिजे.
जास्त बनवायचे नाही. हे बघा सायलाचा मोदक भारी आहे रे.
5ची सेंचुरी मार.
हा मोदक नाही, लाडू आहे. माहिती आठवला? पहिला ब्लॉग बघितला तर तुम्हाला माहित असेल, हा मोदक नाही लाडू आहे.
हा
हा मला बसू द्या. हे बघा मी असा दिसतो, श्रेयस असा दिसतो.
ब्लॉगला एक वर्ष झालेले आहेत. परत एक वर्षात किती ब्लॉग आलेले आहेत?
हा
फक्त 5 ब्लॉग.
हा हा असं ब्लॉग बनवत नाही, फेमस बिमस झालं होतं जास्त, म्हणून असं ब्लॉग बनवत नाही.
मग अखेरचं मार्केट खाऊ ना.
हा बघा मग मग कॉम्प्युटर
ये हमसे नहीं बन रहा भाई, दुखत आहे.
प्रेमाने बनव.
आज तुम्हाला थोडा वेळ भेटतो. अजून आता गणपती देवाचा सांगतो तुम्हाला.
प्रेमानेच बनवतो पण माझ्याने नाही बनत.
झूम का केलंय?
चला बघा याला बघा, माहिती आहे.
झूम केलंय.
जास्त झूम झालो ना मी,
तूच जास्त झूम झालं.
मी असा दिसेन आता, बरोबर दिसेन.
हा, आता बरोबर आहे.
बघितला काय? हे बघा, हे बघून जा.
हे बघा, अजून मोदकाचं बनवत आहेत. आला कसं आणि माझे मोदक बनवला.
50 वर.
किती झाले? हा बघा, चाय पितोय, काम नाही करत आहे. मी एवढे मोदक बनवून गेलो तरी पण काय करत नाही कोण. हा नाही आला.
किती मोदक बनवलेस?
आता मोदक किती बनवलं?
चार बनवलं, चार.
कुठं नाही दाखव, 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 नाही दाखव.
हवा एक दोन एक दोन तीन आणि चार.
थांब थांब थांब, परत परत. हा मग चार बनवला मी. किती? चार.
तू दोन बनवलंस ना?
हा.
हे बघ, हे आणि हे, हा आणि हा त्यांनी बनवलं.
हा,
हा बघ, हा हा पहिला बनवते अजून.
पत्र्याचा मोदक मस्त बनला बघा.
आणि हा डुक्कर, या डुकराला का
बघ, साधा तर डोकर बोलला.
डुक्कर कुठला नॉनसेन्स काय.
नॉनसेन्स काय वा. हा बघा श्रेयचा मोदक,
त्या डुकराकडनं तुला अक्कल घ्यायला लागेल.
असं नका दाखवू, नजर लागेल माझ्या मोदकाला.
श्रेयचा मोदक बघा. शेंडी मस्त काढतो, बाकीचे कोण आले?
ह्या चांगला बनला.
मग मी आलो का सणा चांगला म्हणतो. हे बघा,
मी साहिलाची
आम्ही आहो ना.
आम्ही लोक चांगला आहे. मी आलो का सगळं चांगला म्हणतो.
ट्रिक लावली खाली. मी खाली साहिलाची ट्रिक लावली.
मला हसायला काय येतंय माहितीये काय?
का?
जो तुझा उंडा आलाय ना वरती.
हा, तो मस्त वाटतंय. हे बघा, नैतिकने मस्त बनवतो. नैतिकचे मोदक बघून तुम्ही घाबरशो.
हे बघ,
मग काय, हे बघा,
मला आता माझं मन गेलं म्हणून ते मी आता एक मोठं बनवणार होतो.
हा मस्त रे, भिंगरी वाटते.
ह्या चांगला बनला बाबा.
चला मग मी आलो का सणा म्हणतो. आता आम्ही जातो आरतीला, तुम्हाला दाखवतो थांबा. आमची आरती गणपती जातो. ये रे नैतिक. ही बघा आरोली, ही आर्या. ओ, ती वरती कशाला बघतेस? हे दाखव तुम्हाला, दाखव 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 दाखव.
आता चाय वगैरे पिऊन झालो आणि श्रवण तर सगळ्या पोरा खाली गेलेत नेटवर्क वरती नेट चालवायला. बाबा बसले. बाबा नंतर पोरं तर अर्धे ग्राउंडमध्ये क्रिकेट खेळतात.
6.5 hours later.
आताच आमचं जेवण झाला आणि सगळे आता टाइमपास करायला बसले.
वर कर ना.
नितीशच्या उरावरती आम्ही सगळे आहोत, कारण का आमचं नेट नाही चालत आहे.
भाई, नेट आज चालत नाही आहे. आज आपण काय करणार आम्हाला सांगा जरा.
थांबा थांबा, तुम्हाला दाखवतो.
पाऊस पडतोय रे.
हा बघा,
पाऊस जाम आहे, आमच्या टावर लावून नाही, आम्हाला जाम त्रास होतोय.
पाऊस एकतर जाम आहे, चालू आहे, तरी पण होत आहे आम्हाला.
बघा, एक मेसेज मेसेज टाक.
बघ तुझ्याकडे आता फोन पण आहे.
आमच्या गावात थोडासा नेटवर्कचा खूप इश्यू आहे.
नेटवर्कच नाही ना पण.
चल खालच्या मंदिरात.
आमच्या गावात खूप इश्यू आहे नेटवर्कचा, त्याच्यामुळे सगळं लफडा आहे. आम्हाला गावाच्या बाहेर जायला लागतं नेटवर्कसाठी.
बारीक बारीक पोरांना ऑफलाईन गेम खेळायला लागतात.
ऑफलाईन गेम खेळतो सध्या.
तो बघा, तो बारीक पोरगा बघा काय
हा बघा, हा सगळ्यात बारीक, हा बघा काय खेळतोय. हा कुठला गेम खेळतोय बघा,
एक मेसेज आहे, तुम्ही वाट बघतो.
पूर्ण दिमाग खराब होईल तो.
आमच्या गावात.
आणि हा एक सस्ता GTA खेळतोय, सस्ता GTA, सस्ता GTA खेळतोय. औ हे दोघं बसलेत. आता काय, उद्या आमच्या घरी पूजा आहे, त्यामुळे घरात मीटिंग चालू आहे, म्हणून आम्ही इकडे शांतपणे बाहेर आलो. उद्या पाऊस जेवढा येईल तेवढा. चला भेटू. आजचा दिवस इथं समाप्त होतो. ब्लॉग पण इथे एंड नाही करणार, थोड्या वेळाने करू पण शकतो किंवा भरोसा नाही, बघू. चला बाय.
बटन दाब, बटन दाब, बटन दाब, बटन.
आता चालू आम्ही नाचून नाचायला गेलेलो, पूर्ण फुल ऑन फायर मजा झाली एकदम.
टाइम बघ,
नाचायचं प्लस भजन दोन्ही झालं.
टाइम बघ, टाइम बघ.
आता टाइम बघा काय झाला, दाखव टाइम एवढा झाला आता. नंतर एकदम मस्त भेटू आता नवीन ब्लॉगमध्ये.
4-3 वाजले. ही 28 आली.
हीच एंडिंग आहे बस, अजून काय.
हा.